लातूरमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. लातूर शहरातील पुरणमल लाहोटीच्या वसतिगृहातील मुलींना विषबाधा. लातूर शहरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 30 ते 35 जणांवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून उर्वरित विद्यार्थ्यांना उपचार करून वसतिगृहात पाठवलं आहे. आणि या घटनेनंतर खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांची रुग्णालयाला भेट त्यांनी दिलेली आहे. घडलेल्या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या गेल्या आहेत. लातूर शहरातील औसा रोडवर असणाऱ्या पुरणमल लाहोटी शासकीय मुलींच्या वसतिगृहातील मुलींना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना रात्री उशिरा समोर आली आहे. आणि या वसतिगृहातील 350पेक्षा अधिक मुली राहत असतात. त्यातील जवळपास 170 मुलींना शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. या वसतिगृहातच मेस आहे. रात्री मुलींनी जेवण केल्यानंतर काही वेळातच मुलींना त्रास सुरू झाला आणि यानंतर तातडीनं ही माहिती वसतिगृह प्रशासनाला देण्यात आली आणि त्यानंतर शासकीय रुग्णालयाच्या 7 रुग्णवाहिका बोलावून जवळपास 170 मुलींना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात हलवण्यात आलं आहे. त्यातील 30 ते 35 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर उर्वरित विद्यार्थ्यांना उपचार करून वसतिगृहात परत पाठवण्यात आलं आहे. घटनेचं गांभीर्य ओळखून 3 रुग्णवाहिका वसतिगृहाबाहेर स्टँडबाय ठेवण्यात आल्या आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या विद्यार्थिनींची विचारपूस करून त्या घटनेची संपूर्ण सखोल चौकशी करण्याच्या सूचना लातूरच्या जिल्हाधिकारी यांना दिल्या आहेत.
आज पुरणमल लाहोटी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये लेडीज हॉस्टेल येथे संध्याकाळी 7-7:30 वाजता तिथल्या मेसमध्ये मुलींनी जेवण केलं आणि 1 ते 2 तासामध्येच काही मुलींना मळमळ आणि दोघींना उलटीचा त्रास झाल्यामुळं आपल्याकडं 7 सुरुवातीला पेशंट आणि हळूहळू 50 एक पेशंट दाखल झाले. सगळे पेशंट चांगले आहेत. आमचे मेडिसिन डिपार्टमेंटची टीम सतत प्रयत्न करत आहे, त्यामुळं त्यांच्या फीडबॅकवरून असं लक्षात येतं की सर्व पेशंट आउट ऑफ डेंजर आहेत.
सर, किती आकडा आहे आतापर्यंत हे झालेला आहे? डिस्चार्ज किती जणांना दिलेला आहे तिथं?
आत्ता जवळपास 30 ते 35 ॲडमिट आहेत. बाकी लोकांना अंडर ऑब्झर्वेशन, काही लोकांना काहीच कंप्लेन नसेल अशांना आपण परत त्याच ॲम्ब्युलन्समध्ये त्यांच्या महाविद्यालयात नेऊन सोडत आहोत.
किती किती आले होते सर? म्हणजे ॲडमिट व्हायला?
आता तो नेमका आकडा ह्या धावपळीमध्ये आपल्याला घ्यायला लागेल.
Bureau report, SBN Marathi, Latur.